तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका तडक्या ब्लॉगमध्ये. तर आज आपल्यासोबत
चाल मला पटकन कधी जायचं?
कुठं जायचं?
बकले डोंगरात.
बकल्या घेऊन जायचंच आपल्याला डोंगरात.
मग चाल ना.
जाऊ ना. तुझं नाव सांग.
चालत झालं पटाले.
जोरात सांग.
मला झालं पटाले.
आणि राहणार?
आणि कंपनी.
<laughs> वरझडी.
वजाटी.
आणि म्हण आणि मी बकऱ्या सांभाळतो.
आणि मी बकऱ्या समोसा.
आणि मग बकरी आणू. चल चल चल. आता आपल्याला जायचं आहे डोंगरावरती आणि तुम्ही आपली कोथमीर बघू शकताय, पूर्ण राख झालेली आहे. आणि तिथं काही आता वावर नीट करावं लागेल आपल्याला. वावर नीट करून जी गोबी आहे, पत्ता गोबी आपली चांगल्या प्रकारे रोप आलेलं आहे, तिला वावरात लावून आणि पाहू त्याच्यातून काही पैसा कमवला जातो का नाही, का ती बी जळती. तर चला पहिले तर आपण आता डोंगरात जाऊया. आणि इथं सोडेल मी, पाला वगैरे होता यांना खाण्यासाठी, त्याच्यामुळं इथं बांधून ठेवलेलं आहे. आणि आपल्या सोडा आपल्या संग आहे. ऐक नाही, जायचं आहे का डोंगरात?
हा चाल ना.
जाऊ ना
कधी जायचं?
आता.
चाल ना मग.
हं?
चाल ना.
हो ना, हे बकरे पाला खात्या ना आपले. तर चला पाहू पुढे.
डोंगरावर.
तर मित्रांनो, आता आम्ही बकऱ्या बांधलेला आहे. काय करेल रे लोकांना? हं? हं?
बकऱ्या मांडेला.
इथं का? चला मग आता घरी.
कुठं? कशाला?
मग इथं काय करता उन्हात?
मग बकऱ्या घेऊन जाऊ ना.
बकऱ्या इथंच राहते ना.
चल आपण.
हा
चाल ना इथं. मी इथं येऊ का मग डोंगरावर?
तू बी चाल.
कशाला?
मग तुझी मम्मी बोल राहील ना.
आपण इथं येऊ ना ले.
नाही ना ले?
इथं जाऊ ना.
नाही ना.
कशाला?
चाल, तुझी मम्मी आवाज देऊ राहील, चाल काही.
नो, आपण इथं जाऊ ना.
नको, चाल.
गेलो.
ढोरं इथं ती मम्मी पाहणार.
हे
मी चाललो घरी.
कशाला?
मग इथं काय आहे? चल, चप्पीत आपली असेल, चाल. हं?
आई.
आई ते काय खाली?
आईला कसं जात?
दी आवाज आईल, दी आवाज म्हण, थांबूक जाऊ म्हण. दे आवाज.
आपण इथून तुमच्या डोंगरावर जाईन ना तिकडे.
नाही ना.
तुझे मामी सोडून कुठं जायचं?
तिकडं जायला असेल ते तिकडं.
कुठं?
तिकडं.
तिकडं.
त्या तळ्याच्या पलीकडून. तुला पावले आलं का? पावले आलं?
जाऊ काय मग?
पावाला जाय बर. कोण कोण जातो?
भाऊ, भाऊ असन त्याच्यात.
नाही रे. भाऊ कुठं राहतो पाण्यात?
असो.
नाही लात.
असो ना.
पन्नी काय आला तो सगळं? मग आता बघ कसं करतो बकऱ्याचं? हं? बकले इथंच वाटतं. अरे वा, टोपी काय? अं?
त्याला कुठं चालू गेलं?
उदुक्याचं आणि ते दिसू लागलं का त्याच्यात? दिसू लागलं. ए, ऊन लागेल ना, काढे. चल चला आता घरी.
कशाला?
मग इथं काय करता का? चला तू मग मग आईला आवाज दे. आई म्हणता अमुक म्हणा आम्ही इथं. हं?
त्या वाटेन जायचं का त्या डोंगरावर त्या?
ते तिकडं आणि इथं बरं नाही का?
कोण?
हा.
मग इकडं इकडं जाऊन जायचं.
नको ना.
कशाला?
अरे, आपल्याला घरी जायचं आहे.
कशाला?
मग इथं काय करतंय?
तिथं ना.
ऊन लागू नाही राहिलं का तुला? चल सावली.
कोणत्या?
ती तिकडे चल सावली. छोटू डॉन आहे हमारा हे. तर याला इथंच राहायचं आहे, बकऱ्या पाहिजे याला डोंगरात माझ्या करची. आणि याची मम्मी याला आवाज देऊ राहिली खाली. आणि याचं म्हणणं आहे आपण इथंच थांबायला पाहिजे. तुम्ही पाहिलंच असेल कसं म्हणतोय तो, इथंच थांबू, इथंच थांबू. तर बापरे, खूप अशी
इथं बसायचं का?
इथंच बसू.
चाल इथं, चाल इथं.
बैस. सावली ना, चालतं खाली.
इथं जाऊ ना.
चाल ना खाली.
नको, इथं जाऊ.
त्या पप्पाला फोन लावून विचारतो तुम्ही. तुझा पप्पा कुठे आहे?
गली.
घरी काय करू राहिले?
डोंगरात आहे.
खरं? आणि तू बी डोंगरात लेवा.
तर चला आपण जाऊया आता खाली. तो काय ऐका नाही, पण त्याला घेऊन जाणंच आहे खाली, कारण की त्याची मम्मी मला शिव्या देईल नाही तर. आहे की नाही? काय मुळे मला शा बसणार आहे की नाही? बसणार आहे का?
नाही.
हा, नाही म्हणतो. चाल खाली. काय ते?
बोलत त्या बोलाय का जाईल
कुठं नाही जात ते. तर ह्यो काय ऐकतच नाही आहे, पण आपल्याला जाणं आहे खाली. त्याची मम्मी शिव्या देईन मला. चाल चाल.
मला इथं जायचंय.
हं.
मला इथं जायचंय.
इकडं पाय बर. डॉन आहे काय तू? मारतो काय? मारतो मला? कसा आहे डॉन? ती करून घेतोय आणि काऊन?
किती केस वाढायला आले पाय ना, किती केस वाढले पोये.
आता कटिंग केली मी काल.
कधी?
काल.
ते ते बापा पुसून टाकू.
काऊन, घाम आला का?
हाव ना.
तुला नाही आला का घाम?
आला.
नाही आला ना. हाय कर, असं असं कर ना.
पाण्याचा फोटो काढितो दे.
थांब थांब थांब, नंतर काढताय फोटो आपल्याला पाण्याचा. चला आता स्वराज पठाडे गाणं म्हणून दाखिणार रे. मनभर गाणं. आ?
जाणार मग.
कुठं खाली का?
जंगला लावून आपण.
तुझ्या मम्मी शादेन बाबा.
नाही देत.
नाही देत का? तुझ्या बाप्पाला फोन लावून विचारतो मग. मग आपण थांबू. हां, चला ये, यायला म्हणा. तुम्ही काय काम करता म्हणा. ये फोनवाले यायला.
ते बाई आणि तिथं मला हसन.
<laughs> बाया तिकडे एक बाया खाली. तुला असणार एक बाया. हम्म? तुझी चप्पी गरम झाली राव. चाल तू.
चाल.
तुला येतं का पावल्या?
हा.
अरे बापरे. पावला काय आता?
आणि मग.
उजूक पाहून दाख. आता आता नाही मारीत.
कुठे आहे? कुठे आहे
चाल ना पावाला. चाल पाहू बरं, इथून पाहू, इथून पाहू. असं वाकून पाहू दो.
तर ह्यो काही ऐकायला नाही आहे आपल्याला, इथं थांबायला लावलेलं आहे ना, ऐक नाही?
त्या पाय ते आतीच आहे. ते
कुठं आहे? तिथं आहे का?
ते काय ढवळं ढवळे.
ढोर आहे काय ते?
आणि मग?
अच्छा बा आपले.
त्यांचं गोला पाहिलं मी.
आपलं कसं आहे?
चल आपण त्यांच्याकडे जाऊ.
नको रे बाबा.
कशाला?
आपल्याला जायचं घरी, चल. अय थांब, चालतं घरी. आता याला सोडलेलं आहे शेतामध्ये, आता आपण जाऊ घरी. मी परत एकदा आलोय डोंगरावरती, निसर्गरम्य वातावरणात. आम्ही दोघं कुठे आहे? डोंगरावर, ऐक नाही? तर आता बकऱ्या तपासणं चालू आहे आमच्या, म्हणजेच पाणी त्या की हरलेलं आहे. हो, कुठं हरल्या काही माहीत नाही. आणि तुमचे ढोरं कुठं आहे भाऊ?
डोंगरावर.
कुठं आहे डोंगर? ते सर यांचे ढोरं उतरू राहिले. इथेच ते बघा, यांचे ढोरं इथे. तर चला बकरीकडे. कुठे बकऱ्या? सापडल्या, सापडल्या, सापडल्या. ज्या की आपल्या समोरच आहे बकरी. तर तळ्याच्या जवळपास आम्ही पोहोचलेलो आहे. दादा इकडे येऊ नाही शकत. चाल चाल चाल. तुझ्यावर दादाला आवाज, तर आपण बकरीला आवाज देऊ. चला. हो, आता मी आलोय बळीभाऊ संग. कुठं आलो असेल तुम्ही आवाज ऐकून तुम्हाला समजलं असेल कुठं आहे. तुम्ही बघू शकता हे इथं पाणी चालू आहे. पाणी भरायचं आपल्याला दोन तीन आरे इकडे. एवढं काही नाही, दोन चार अर्धा एक घंट्यात काम आहे. ही भरली बा. तर एवढं भरून ब्लॉग एंड करून टाकू. तर आपण पाहू किती टाईम लागतो याला भरायला. मित्रांनो, आता मी पाणी भरून घेतो आणि ब्लॉग एंड करायला पाहिजे, कारण की मला आता एडिटिंग करायची आहे. बघू शकता तुम्ही आपली बळीभाऊ खाली बरोबर तोंडावर चमकत नाही घेऊन. हां, बळीभाऊ तिकडे आहे, मी बारा देवर आलो. हे दोन्ही गाड्या राहिल्या आता आणि एडिटिंग सुरू करून देत मी, त्याच्यामुळं आता ब्लॉग एंड करून टाकू. तर ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक आणि शेअर, सबस्क्राईब हे तिन्ही गोष्टी करून घ्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जाईल, त्यासाठी सबस्क्राईब हे नक्कीच करा. तर व्हिडिओ आवडला असला तर धन्यवाद. पुढचे व्हिडिओ पहा आणि आजच्या दिवसासाठी इथंच थांबतो. Thank you so much for watching. Bye.